आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रात्री महामार्गावर बस थांबवणाऱ्या मुजोर एसटी चालकांना लगाम कधी लागणार? कोट्यावधींच्या बसस्थानकाचा वापर शून्यच ठरत आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी प्रवाशांच्या जीवाशी खेळ होतो. ताहाराबाद येथे कोट्यावधी रुपये खर्चून बांधलेल्या ताहाराबाद बसस्थानकाचा रात्रीच्या वेळी एसटी चालकांकडून पूर्णपणे वापर होत नसल्याचे धक्कादायक चित्र समोर आले. साक्री, नंदुरबार आणि नवापूर डेपोच्या अनेक एसटी बसेसचे चालक रात्रीच्या वेळी प्रवाशांना बसस्थानकात न घेता थेट महामार्गावर उभ्याने करून चढ उतार करत आहे. त्यामुळे अपघाताचा गंभीर धोका निर्माण झाला असून प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. प्रवाशांच्या जीवाशी खेळ. रात्रीच्या अंधारात महामार्गावर बस थांबल्यामुळे विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि महिला प्रवाशांना मोठा धोका पत्करावा लागत आहे. बसस्थानकात सुरक्षितपणे बसची वाट पाहणारे प्रवासी अक्षरशः जीव धोक्यात घालून हायवेवर धाव घेतात. बसस्थानक सुसज्ज असतानाही चालकांकडून केले जाणारे हे बेकायदेशीर कृत्य प्रवाशांच्या सुरक्षिततेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणारे आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे स्पष्ट निर्देश असताना या गंभीर प्रकाराची दखल घेत वरिष्ठ अधिकारी आणि तिकीट चेकर यांनी सर्व ड्रायव्हर, कंडक्टर यांना शासनाचा अधिनियम स्पष्टपणे सांगितलाय. प्रवाशांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी बांधलेल्या बसस्थानकातच बस घेणे हे चालकाचे प्रथम कर्तव्य आहे. कोट्यावधींचा खर्च करून बांधलेले बसस्थानक वापरात न आणणे हा सार्वजनिक मालमत्तेचा आणि नियमांचा अपमान आहे. यावर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. साक्री, नंदुरबार आणि नवापूर डेपोच्या बस चालक आणि वाहनांना या बातमीद्वारे पुन्हा एकदा स्पष्टपणे कळविण्यात येते की त्यांनी प्रवाशांची सुरक्षितता लक्षात घेऊन रात्रीच्या वेळी ताहाराबाद बसस्थानकातच बसेस घ्याव्यात. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर एसटी महामंडळाने त्वरित आणि कठोर कारवाई करावी, अशी मागणी जोर धरत आहे. बसस्थानकात बस न घेता महामार्गावर थांबविणे हे कितपत योग्य आहे आणि या मुजोर चालकांवर परिवहन विभाग कधी कारवाई करणार? बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे, पिंगळवाडे.